नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवरील टॉप 20 महत्त्वाचे प्रश्नोत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न 1. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए 19 फेब्रुवारी 1630, बी 21 मार्च 1632, सी 19 फेब्रुवारी 1635, डी 25 डिसेंबर 1630. योग्य उत्तर ए 19 फेब्रुवारी 1630. प्रश्न 2. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? ए रायगड, बी तोरणा, सी शिवनेरी, डी प्रतापगड. योग्य उत्तर सी शिवनेरी. प्रश्न 3. शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? ए मलोजीराजे, बी शहाजीराजे भोसले, सी संभाजीराजे, डी दादोजी कोंडदेव. योग्य उत्तर बी शहाजीराजे भोसले. प्रश्न 4. शिवाजी महाराजांची आई कोण होत्या? ए सईबाई, बी जिजामाता, सी पुतळाबाई, डी सोयराबाई. योग्य उत्तर बी जिजामाता. प्रश्न 5. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? ए जिजाबाई, बी सईबाई, सी सोयराबाई, डी पुतळाबाई. योग्य उत्तर बी सईबाई. प्रश्न 6. शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ पुत्र कोण? ए संभाजी महाराज, बी राजाराम महाराज, सी शाहू महाराज, डी बालाजी राजे. योग्य उत्तर ए संभाजी महाराज. प्रश्न 7. शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? ए तोरणा, बी प्रतापगड, सी रायगड, डी सिंहगड. योग्य उत्तर ए तोरणा. प्रश्न 8. अफजल खानाची भेट कुठे झाली? ए शिवनेरी, बी रायगड, सी प्रतापगड, डी तोरणा.
योग्य उत्तर सी प्रतापगड. प्रश्न 9. अफजल खानाला मारण्यासाठी महाराजांनी कोणते शस्त्र वापरले? ए तलवार, बी वाघनख, सी भाला, डी कट्यार. योग्य उत्तर बी वाघनख. प्रश्न 10. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? ए रायगड, बी प्रतापगड, सी शिवनेरी, डी सिंहगड. योग्य उत्तर ए रायगड. प्रश्न 11. राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ए 1670, बी 1674, सी 1680, डी 1666. योग्य उत्तर बी 1674. प्रश्न 12. राज्याभिषेक कोणत्या ब्राह्मणाने केला? ए गागाभट्ट, बी रामदास स्वामी, सी तुकाराम महाराज, डी दादोजी कोंडदेव. योग्य उत्तर ए गागाभट्ट. प्रश्न 13. स्वराज्याचा जयघोष कोणता होता? ए हर हर महादेव, बी जय भवानी जय शिवाजी, सी वंदे मातरम, डी जय हिंद. योग्य उत्तर बी जय भवानी जय शिवाजी. प्रश्न 14. शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? ए 1674, बी 1680, सी 1678, डी 1685. योग्य उत्तर बी 1680. प्रश्न 15. शिवाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला? ए रायगड, बी प्रतापगड, सी शिवनेरी, डी तोरणा. योग्य उत्तर ए रायगड. प्रश्न 16. शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख कोण होते? ए नेताजी पाळकर, बी बाजीप्रभू देशपांडे, सी कान्होजी आंग्रे, डी तानाजी मालुसरे. योग्य उत्तर सी कान्होजी आंग्रे. प्रश्न 17. पावनखिंडीत बलिदान देणारा सरदार कोण? ए बाजीप्रभू देशपांडे, बी तानाजी मालुसरे, सी नेताजी पाळकर, डी जिजामाता.
योग्य उत्तर ए बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न 18. सिंहगडावर प्राणार्पण करणारा सरदार कोण? ए तानाजी मालुसरे, बी बाजीप्रभू देशपांडे, सी नेताजी पाळकर, डी रामदास स्वामी. योग्य उत्तर ए तानाजी मालुसरे. प्रश्न 19. तोरणा किल्ल्याला अजून कोणते नाव आहे? ए प्रतापगड, बी प्रचंडगड, सी सिंहगड, डी रायगड. योग्य उत्तर बी प्रचंडगड. प्रश्न 20. शिवाजी महाराजांना लहानपणी प्रेरणा कोण देत होतं? ए शहाजीराजे, बी जिजामाता, सी दादोजी कोंडदेव, डी गागाभट्ट. योग्य उत्तर बी जिजामाता. तर मित्रांनो, तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.